धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा. हा उपाय करण्याकरता एक तांब्याचा कळश घ्या, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्या. त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि थोडी हळद टाकायचं. असं हे जल आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं. त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. आता उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आणि कुंकवाने उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे. तसेच उंबरठ्याच्या दोन्ही साईडला आपल्याला लक्ष्मीची पावलंसुद्धा काढून घ्यायची आहेत. मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे. आता एक दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती घ्या आणि त्यामध्ये दोन वातीची एक वात करून लांब वात टाका. त्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. एक प्लेट घ्या, त्यावर मूठभर तांदूळ ठेवा आणि त्यावर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतो तर जी आपली उजवी साईड असते तिथे आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचं. असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं.